स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर T S Shotokan Karate Do Association of India या संस्थेद्वारा आयोजित भुजबळ चषक दोन हजार चोवीस जिल्हास्तरीय खुल्या कराटे स्पर्धा येवला येथे संपन्न झाल्या. या स्पर्धा येवल्याचे क्रीडा शिक्षक व कराटे प्रशिक्षक श्रीकांत वाकचौरे सर यांनी आयोजित केल्या होत्या. जिल्ह्यातून स्पर्धेला भरपूर असा प्रतिसाद मिळाला. जवळजवळ पाचशे चाळीस विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत सहभाग नोंदविला. पाच वर्ष वयोगटापासून एकवीस वर्ष वयोगटापर्यंत मुले व मुलींनी स्पर्धेत सहभाग घेतला. विजेत्या स्पर्धकांना बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी मंत्री भुजबळांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, उपमहाराष्ट्र केसरी राजाभाऊ लोणारी, राष्ट्रवादी उपशहराध्यक्ष गोटू मांजरे, युवा नेते सुमित थोरात, मुक्तानंद शैक्षणिक संकुलाचे अध्यक्ष अमृतसाब पहिलवान, सेक्रेटरी संजूभाऊ नागडेकर इत्यादी उपस्थित होते.
तालुका क्रीडा संकुल येवला येथे जिल्हास्तरीय खुल्या कराटे स्पर्धा पार पडल्या. स्पर्धा या यशस्वीरित्या या ठिकाणी पार पडलेल्या आहे. तालुकाभरातून पाचशे ते सहाशे विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सहभाग नोंदवलेला आहे. T S Shotokan karate association याचे सेक्रेटरी शिहान सचिन कोकणे सर, तसेच नाशिक जिल्हा अध्यक्ष सुनील चव्हाण सर, तसेच पूर्ण आमची टीम यांनी अतिशय मेहनत घेऊन या स्पर्धा या ठिकाणी यशस्वी पार पडल्या. त्याबद्दल मी टी एस शोतोकान कराटे असोसिएशनचे सर्व प्रशिक्षक, कोच, रेफरी तसेच अध्यक्ष, सेक्रेटरी यांचे मी आभार मानतो. तसेच आलेले सर्व पालक, सर्व खेळाडू त्यांचे पण आभार मानतो. तसेच सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.